नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. बघा, या श्रावण महिन्यात आपण रुद्र वाचन का करावे, कसे करावे आणि त्याचे आपल्याला फळ काय मिळते. खूप छोटा व्हिडिओ आहे पण अत्यंत महत्त्वाचा आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा. बघा, रुद्रवाचनाचे फायदे काय आहेत आणि आपल्या नित्य पुस्तकात, या नित्यसेवा पुस्तकात रुद्रवाचन आहे, त्यामुळे तुम्ही सर्वांनी रुद्रवाचन करा. तर त्याचे महत्त्व काय आहे बघा. भगवान शंकर हे कुबेरांचे स्वामी तथा मालक असून ज्या घरात नित्य भगवान शंकरांची सेवा होते तिथे आर्थिक धैर्य लाभते, कर्जबाजारीपणा कमी होतो. तसेच रुद्रवाचन करत असताना भगवान शंकरांच्या पिंडीवर केला गेलेला अभिषेकचे तीर्थ म्हणजे अमृत समान आहे. सर्व प्रकारच्या आधिवेदी रोग दोष या तीर्थांनी नाहीसे होतात, असाध्य आजार बरे होतात. कुटुंबातील सगळ्यांनी हे तीर्थ अवश्य घ्यावे. बघा, काही जणांना जुना आजार असतात, काही केल्या त्या आजारांवर पूर्णपणे आपल्याला आराम मिळत नाही. तर हे रुद्रवाचन करत असताना भगवान शंकरांच्या पिंडीवर केला गेलेला अभिषेकचे तीर्थ तुम्ही त्या आजारी माणसाला द्या. बघा, खूप लवकर त्याला बरे वाटेल. तसेच ज्या कुटुंबात व्यसनाधीन व्यक्ती आहेत, तसेच तापट, रागीट, हट्टी, चिडखोर मुले आहेत, काही केल्या मुले ऐकत नाहीत, अशा व्यक्तींना व मुलांना हे तीर्थ दररोज दिल्यास त्यांच्या स्वभावात नक्कीच बदल होतो, व्यसनाधीनता कमी होते. बघा, आत्ताची हल्लीची मुले खूप व्यसनाधीन झालेली आहेत. म्हणजे कुणाला मोबाईलचे व्यसन, कुणाला आणखी कशाची व्यसनं असतात, तर नक्कीच ह्याने फरक पडतो. तसेच भगवान शंकर या सृष्टीचे पितृदेवता असे असून दररोज नित्य रुद्रपठण केल्याने पितृदोषाची तीव्रता कमी होते. आता बघा, प्रत्येकालाच पितृदोषाची समस्या असते, तर यातून जर आपल्याला बाहेर निघायचे असेल तर हा श्रावण महिना आणि ह्या श्रावण महिन्यात आपण रुद्रपठण करत जर आपण भगवान शंकरांचा अभिषेक घातला, हे जे तीर्थ आहे आपण दररोज घेतलं तर आपल्याला पितृदोषाची तीव्रता नक्कीच कमी होईल. या सेवेने घरात सुख, समृद्धी आणि भरभराटी निर्माण होते. त्याच्यामुळं खूप छोटी सेवा आहे, सर्वांनी करा, तुम्हाला वेळ मिळेल तशी करा. आणि हे जे आपण तीर्थ आहे, म्हणजे आपण त्या पिंडीवर जे आपण अभिषेक घालणार आहोत, पिंडीवर घातलेला अभिषेक म्हणजेच हे तीर्थ, तर हे तीर्थ आहे ना तुम्ही दररोज जर घेतलं तर खूप छान ह्याचा अनुभव येतो. आणि ज्या मुलांना व्यसन आहे त्यांनासुद्धा खूप आहे, जे लोक खूप दारू पितात त्यांच्यासाठी सुद्धा खूप हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे ही सेवा सर्वांनी करा आणि ह्याचा अनुभव घ्या. केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पण वस्तू. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.